का गे बावळट म्हातारे, माझ्या भाषेच्या असा लुटू लुटू करतात का ग?
हा मग हा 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 कोण?
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही. हे बघ, अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
होय, कोण म्हशी बिशी चार होय.
अगे मावशे, कोणी बी उठाव सुटाव देव बनाव. काल कुंजनमध्ये देव बघितलं ते देव कसे?
कसे
इटीवर उभे, कटीवर हात, ए कटी इथे पायी पद्मा, पद्मा पाय
इथे उभे अरे यार, पायी पद्म, पायी पद्म,
पाय माझा पद्मा आहे नाही. मुखी रत्न, होय मुखी रत्न बेंबी हिरा आणि डोक्यावर ग मोत्याचा तुला असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
मुख्य तळ कोंबी गवताचा बारा येलने शोभा
म्हणजे मला नाही शोभणार, मग मला काय शोभणार?
जनेल डुकरी नजार.
म्हणजे तो ज्यावर शोभवते का मला?
हा हा
का गे म्हातारे, अगं तो मोत्याचा तुरा कुणाला आणि कसा शोभला होता का?
आपले भारताचे वीर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फेट्याला मोत्याचा तुरा शोभला होता.
हा बरोबर बोलले तू. बरं ठीक आहे, तू खरं ओळखत नाही मला.
नाही.
हे बघ म्हातारे, अगं मी कोण आहे?
हा कोण?
तुझ्या सरळ आणि सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा ओ म्हणा आलो लुलू गुलू लुलू, ओ म्हणा नकटू चिडू. कोण आहे बेटा?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
आणि माले नाही माहित ग.
नाही ना, कोण ग?
मी येणार तू माहिती देव की बेटा कृष्णा, ए बेटा कृष्णा, चाल दोन तीन गोट पिले.
हा बोल ना ग. अगं हे म्हातारे, वय गेली पण तुला सोय आली नाही का?
हा काय आहे
अगं तुला लहान दिसतो का?
मग?
नालायक कुठले बाबा, तू खरं मला ओळखत नाही.
हा हा कोण आहे?
बघ मग मी कोण आहे, कोण आहे मी?
कोण?
वासुदेव सुखदेव कंस जानवादान देवकी पोटी पुत्र ब्रह्मानंद कृष्णवंदी जय जगद्गुरु.
भाऊ तुला टिटमिटी देऊ देऊ बंद कर.
हा मग
तू आई कोणता भाषा मग बोलणार?
ही भाषा, ही माझी भाषा म्हणजे संस्कृत भाषा.
हा या संसात भाषा राहू दे, एकच भाषा मा सांग मराठी मा.
अगं संसार नाही, त्याला संस्कृत म्हणतात.
हा संस्कृती हा कोणती बी कुत्री हो काय
संस्कृत तुला कळत नाही का? बरं जाऊ दे. ए म्हातारे, सगळा मुलांना सांगा, म्हातारे खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या, दोघे डोळे बंद करा.
हा बराबर. डोया बंद करा डोया.
डोळे बंद करून बाबा काय करणार ग?
अहो आपलं दुकान ना शटर खोला आहे, असं बरणीनं झाकण खोला आहे, असं बरणी मा हात टाकाय,
आणि दुकानाचं शटर खोलून बरणीचं झाकण खोलून, अगं बरणीमध्ये हात टाकून करणार तरी काय?
सडेल कॅडबरी चिवडत बनी.
सदर कॅडबरी तुला लावते का मला?
मग हा कर ना.
नाही. ए म्हातारे, मग करू का ग सुरुवात?
हा
तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशी लय मस्तीमध्ये आली.
नाही भाऊ, आपल्या कोणी नको करू सुरुवात.
तुझ्याकडून नाही करू का म्हणून ग?
हा हा आपली कशी गोष्ट आहे, चलेगा तो चांद देखने तो शाम तक आपण एक चायना डबड आहे.
कशी ग? म्हणजे तू एक चायना डबड आणि हे ग
हा हे Android piece four G.
Android वीस, ते सुद्धा फोर जी.
हा फोर जी एक नंबर पीस.
ते कसे ग? हा
अहो पीस
तो पीस
कार्बन ना माल येतो, बंद पडेल कार्बन, त्यांना पेर पार्ट आधी भेटत नाही, भेटीत नाही राहणार पुढे, तो सुधरावच नाही, जुना झाला.
हो जुना झाला तो. आणि तो ग हा
अहो अहो जाडा पीस, अहो नोकिया ना पीस आहे, नोकिया बदमापुरा मोकिया.
नोकिया.
अरे एकच सिम बट असतं रे,
ए वासन बोल ना,
तू म्हणशील सोळा जीबी घालू का अठरा जीबी घालू, त्याने चालव फक्त मी सिम नोकिया.
असं नाही का? मग नोकिया म्हणायचं. हा ग हा इंटेक्सचा माल.
अहो चपटा, अहो इंटेक्स ना माल आहे. हा त्याला जास्त फायदा या, फायदा नाही दिले जास्त बोट टोच टोच करी दिना तू त्यांना त्यांना नाही पडला त्यांना बोलता कुठं नाही कवरोज कडा बॅटरी काढा
हा हा कसा कसा ग? हा म्हणजे लयच कुठं नाही त्याचा.
जरा कुठं नाही त्यांना.
जाऊ दे. हा ग हा
हा अहो सॅमसंग गॅलेक्सी.
सॅमसंग गॅलेक्सी.
हा अहो विवो ना माल, विवो विवो.
हा ग विवोचा. हा बरं हे ग हा
हा या दोन्ही जीप आहे ना डबडा आहे
लय जुने डबडे.
चायना मॉडेल मन आप मना मग गणावतस त्या.
आणि हे दोघं ग हे छोटे छोटे बडे.
हा या या दोन्ही पंधराशे रुपया जिओ ना डबडा आहे.
हा
अहो दे अहो तो छोटा काया पीस आहे आणि अहो टच पीस आहे, टच अँड्रॉइड पीस जिओ ना.
हा म्हणजे जिओचे अनलिमिटेड कॉल फ्री.
हा हा.
इसको लगा डाला तो.